नमस्कार, माझे नाव गजानन श्रीराम शिंदे, वर्ग 9वा, वंदे मातरम् अकॅडमी सैनिकी प्रशिक्षण, परभणी येथे शिकत असून मी तुम्हाला आज chapter 9 surface area and volume यामधील क्वेश्चन 8 हा क्वेश्चन सोडून दाखवणार आहे. तर चला पाहू. तर आपण सर्वात पहिले नाव टाकू. तर मग आपण आता प्रश्न वाचून घेऊ. The covered surface area of cone is 2200 square centimeter and its slant height is 15 centimeter. Find the total surface area of cone. तर मग आपल्या प्रश्नात काय सांगितलेलं आहे? कव्हर सरफेस एरिया ऑफ कोनची व्हॅल्यू किती आपली? 2200. तर मग आपण पहिले टाकून घेऊ. Cover surface area of cone. Cover surface area of कोनचा फॉर्म्युला काय आपला? पाय आर एल. तर मग आपल्याला प्रश्नात कव्हर सरफेस एरिया ऑफ कोनची व्हॅल्यू किती दिलेली आहे? 2200 is equal to आपल्या पायाची व्हॅल्यू किती दिलेली आहे? 22 upon 7 into radius into slant height किती दिली आहे आपल्याला? 15 50. तर मग आपण 2200 इंटू हे जे कडचे डिवायडेड मधले 7 आहे, इकडे आले की मल्टिप्लायमध्ये येईल. तर मग आता इकडचे राहिलेले ते आपण अपॉनमध्ये लिहून घेऊ. 22 into 50 is equal to radius. 21चा 22चा 21, 22चा 22. मग आपण इथं हे झिरो तशाला तसं लिहून 100 into 7 upon 50 is equal to radius. 15 वनचा 15, 15 टूचा 100. 2 into 7 is equal to radius is equal to 14, 7 टूचा 14 is equal to radius. आपली रेडियस किती आलेली आहे? 14 सेंटीमीटर. तर आपल्याला प्रश्नात पुढे काय सांगितलेलं आहे? Find the total surface area of cone. आपल्याला टोटल सरफेस एरिया काढून घ्यायचा. मग इथं now total surface area of cone. Total surface area of कोनचा फॉर्म्युला काय आपला? Pi r bracket L plus r bracket close.
Total surface area of cone हे आपल्याला काय करून घ्यायची व्हॅल्यू. मग आपल्याला पाय किती दिलेला आहे? 22 upon 7 into radius किती निघाली आपली? 14 सेंटीमीटर इंटू आता ब्रॅकेट, आता स्लॅन्ट हाईट किती आहे आपली? 15 plus radius 14 is equal to 7 1चा 7, 7 2चा 14, 22 into 2 bracket 15 15 plus 14 64 is equal to 22चा 2, 22चा 2 44 into 64. तर मग आपण इकडे रफमध्ये सोडून घेऊ. 64 into 44, 44, 4 4चा 16, carry on 1, 4 6चा 24 plus carry on 25 plus 4 4चा 16, carry on 1, 4 6चा 24, carry on plus 1 25, 6 तशाला तसे लिहून घेऊ. 6 plus 5 11, carry on 1, 5 plus 2 carry on plus 1 10, 2 तशाला तसे लिहून घेऊ, is equal to 2816 square centimeter. तर मग आपण सर्वात शेवट लिहून घेऊ. Total surface area of cone is किती आलेले आहे? 28 2816 square centimeter.